नमस्कार, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि महादेवांच्या भक्तांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. परंतु श्रावण महिना महादेवांचाच का असतो याबद्दल तुम्ही कधी विचार केलाय का? चला तर मग आज जाणून घेऊया त्यामागचं कारण. पावसाच्या थेंबासोबत जेव्हा हृदयात ओंकार घुमतो तेव्हा गडगडणाऱ्या आभाळातून शंकराचं स्मरण होतं. तेव्हा समजतं श्रावण महिना आला आहे. श्रावण म्हणजे भक्ती, श्रावण म्हणजे शिव. पण एक प्रश्न पडतो, श्रावण महिना फक्त महादेवाचाच का मानतो? हे फक्त एक धार्मिक संकेत आहे की यामागे एखादं पुरातन कथा देखील आहे? आजची ही कथा ऐका, तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. पावसाचा सडा, वाऱ्याचा गारवा, त्यासोबतच गडगडणारी वीज आणि हिरवळांनी नटलेली धरती. श्रावण म्हणजे निसर्गाची पूजा आणि निसर्गातील सर्वात गूढ शक्ती कोण, तर ती शक्ती आहेत Mahadev. श्रावण महिन्यात संपूर्ण ब्रह्मांड हे महादेवांच्या शक्तीत लीन झालेलं असतं. खूप जुनी गोष्ट आहे. पुरातन कथेनुसार जेव्हा समुद्रमंथन झालं होतं, एकेकाळी देव आणि दानवांनी एकत्र येऊन सम समुद्रमंथन केलं होतं. या समुद्रमंथनांमधून अनेक गोष्टी बाहेर पडल्या होत्या. अमृत निघायच्या आधी काही भयंकर असं हलाहल विष देखील त्यातून बाहेर निघालं होतं. समुद्रमंथन हे खरं तर अमृतासाठी होतं, परंतु जिथे अमृत आहे तिथे विष देखील आहे. त्यामुळे हलाहल नावाचं विष हे समुद्रामधून बाहेर पडलं होतं. हे विष इतकं घातक होतं की संपूर्ण सृष्टीचं ते विनाश करणारं होतं. सर्व देव, ऋषी, सिद्धांनी एकच उपाय शोधला, ते म्हणजे Mahadev. सर्वांनी प्रा महादेवांना प्रार्थना केली. शंकराने समस्त सृष्टीचं रक्षण करण्यासाठी ते भयंकर विष पिऊन आपल्या कंठात अडकवलं. त्यामुळे त्यांचा कंठ म्हणजेच गळा निळा झाला आणि तेव्हापासून त्यांना नीलकंठ या नावानं देखील ओळखलं जाऊ लागलं. ही घटना देखील श्रावण महिन्यात होती. त्यासोबतच जेव्हा शंकराने हे विष पिलं, त्यांचं शरीर प्रचंड उष्ण झालं होतं. तेव्हा देवांनी, ऋषींनी आणि भक्तांनी त्यांच्या अंगावर गंगा, जल, दूध, दही, मध, औषधी जल आणि बेलपत्रांचा अभिषेक केला होता. हा अभिषेक त्यांची उष्णता कमी करण्यासाठी त्यांनी केला होता. त्यामुळे आजही आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवावर अभिषेक करतो. दूध, बेल, जल आणि भक्तीने त्यांच्यावर आपण अभिषेक करतो. हा अभिषेक म्हणजे त्या नीलकंठ शंकराला समर्पित असतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार शंकरासाठी अर्पित असतो आणि तो पवित्र देखील असतो. या दिवशी अनेक भक्त उपवास करतात, मंदिरात जातात, रुद्राभिषेक करतात. कारण आणि म्हणतात, जो भक्त श्रावण सोमवाराला मनापासून व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे विवाहासाठी इच्छुक कन्या आहेत किंवा मुलं आहेत, सुख समृद्धीसाठी इच्छा असलेले भक्त आहेत, सर्वांना या व्रताचे फळ मिळते.
श्रावण हा महिना फक्त विधीचा नाही, तो आहे आत्मशुद्धीचा. Mahadev हे वैराग्याचं, सं संयमाचं आणि तितकंच प्रेमाचं देखील प्रतीक आहेत. या महिन्यात लोक मांसाहार टाळतात, मद्यपान सोडतात, व्रत वैकल्य करतात, कारण हे महादेवाला प्रसन्न करण्याचं माध्यम आहे. त्यासोबतच या महिन्यामध्ये अनेक भाविक पावसात डोंगरदऱ्यातून चालत पवित्र जल आणतात आणि ते महादेवाच्या शिवलिंगावर अर्पित करतात. याला कावड यात्रा असं देखील म्हटलं जातं. हे भक्त सांगतात, म्हणून आम्ही चालतो, कारण आमची भक्ती, आमचं निसर्गप्रेम, आमचा त्याग यामध्येच असतो. दररोज श्रावणामध्ये तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. शिवलिंगावर जल, दूध अर्पण करा. त्यासोबतच रुद्रसूक्त आणि शिवस्तोत्र पठण करा. बेलपत्र, धतुरा, आकड्याची फुलं ही महादेवांना अर्पण करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध मनाने शिवचिंतन करा. श्रावण महिना म्हणजे सृष्टीच्या रक्षणासाठी विष पिणाऱ्या महादेवाची आठवण. श्रावण म्हणजे भक्तीचा सागर. श्रावण म्हणजे आत्मशुद्धतेचा संकल्प. श्रावण म्हणजे महादेवाच्या चरणी आपलं जीवन अर्पण करण्याचा काळ. भोळ्या शंकरा, या श्रावण महिन्यात तुझ्या चरणी आमचं मन, आमचं आयुष्य वाहून टाकतो. आमच्या दोषांवर तू तुझ्या करुणेचं अमृत ओत आणि आम्हाला तुझ्या भक्तीतच आनंद मिळू दे. हर हर Mahadev, जय नीलकंठ, जय भोलेनाथ. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ like करा आणि share करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.